पंढरीची वारी जगावरून न्यारी असं म्हणत असताना सुमित गणपतरावजी मोरगे यांच्यामुळं या वारीमध्ये फिरण्याचा, बऱ्याच लोकांना भेटण्याचा, पालख्याचं दर्शन घेण्याचा योग आला. खरं म्हणजे सुमित गणपतरावजी मोरगे आपले कर्मचारी, मित्र, सहकारी, आप्तेष्ट यांच्यासह या वारीमध्ये गेल्या पाच वर्षापासनं सातत्यानं जातात. एका बाजूला रमेशभाई ओझा यांच्यावरची भक्ती, आतापर्यंत दोन कथा झाल्या, एक नांदेडला, एक श्रीशैलमला, डिसेंबरमध्ये आता आणखीन एक रामकथा बारा ज्योतिर्लिंग भीमाशंकर येथे होणार आहे. आणि याच बरोबर इन्स्पायर करणे, भक्ती, शक्ती आणि युक्ती. खरं म्हणजे अदानी अंबानी आपण जर पाहिलं यांची भक्ती, शक्ती, सत्संग. आणि आपण जेव्हा म्हणतो दान से धन की शुद्धी होती है, पण बऱ्याच वेळा नादान समाज हा पैसा आल्यानंतर चुकीच्या मार्गाला लागतो. पण त्यांनी त्यांच्या मामी या यात्रेमध्ये होत्या, त्यांचे काही अनुभव कथन त्यांनी सांगितलं, त्या माहेरच्या गुणगुणे. आणि अशा प्रकारे आपण या वारीमध्ये काय काय अनुभव आले, पुरुषांचे अनुभव, महिलांचे अनुभव, पत्रकारांचे अनुभव, अशा वेगवेगळ्या अनुभवाचं कथन करत असताना आणि हा लाखोचा जनसागर एक शिस्त आहे, आपुलकी आहे आणि प्रत्येक जण माऊली आहे. एक माणूस दुसऱ्या माणसाला भेटतो तेव्हा माऊली भेटतो. तिथं काम, क्रोध, द्वेष, तिरस्कार, मत्सर या सर्व गोष्टीला तिलांजली असते. तर काय म्हणतात ताई, तर ऐका. यूट्यूब Marathwada Neta शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद. आपण
हं.
पंढरपूरच्या वारीमध्ये सौ गुणगुणेताई यांची मुलाखत घेत आहोत की पंढरपूरची वारी कशा प्रकारे त्या प्रवृत्त झाल्या. आज जवळजवळ आठ दहा दिवस झाले ते या वारीमध्ये सहभागी आहेत. तर आपण त्यांचे काही अनुभव आपण ऐकूयात. ताई नमस्कार.
नमस्ते.
आपण आपलं नाव सांगावं अशी मी विनंती करतो.
मी शीतल सचिन गुनगुने. हं. मा- गाव नांदेड.
गाव? हं.
शिक्षण?
शिक्षण माझं बारावी झालेलं आहे.
अच्छा.
हं.
आता या वर्षी तुम्ही pandharpurच्या वारीमध्ये काय तुम्ही लिंगायत, बरोबर आहे?
हं. हो हो.
आणि वारकरी म्हणजे बहुसंख्य कुणबी मराठा हेच असतात. तुम्ही कस काय म्हणजे वार वारीला तयार झालात?
कस काय म्हणजे <clears throat> सुरुवातीची वारी माझ्या नणंदबाईंनी केल्या होत्या, तेव्हापासून माझी एक इच्छा होती की मी एक, एकदा तरी वारी करणार.
हं. अच्छा.
हं.
मग आता किती दिवस झाला आपली वारी सुरू आहे?
आमची वारी होऊन आठ दहा दिवस झाले.
अच्छा.
हं.
या दहा दिवसामध्ये आता आपल्याला काही रोज पायी चालायची सवय नसते, मग पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर चालल्यानंतर कधी पाय दुखणं, थकवा येणं असं कधी घडलं का?
हं. होते, थोडाफार होत होते, पण लगेच दुसऱ्या दिवशी एकदम ओके.
हं. फ्रेश वाटतं.
हं.
तर तुम्हाला लोकांना, महिलांना काय सांगावं असं वाटतं की का वारीत सहभागी व्हावं?
ते
बरं.
हं.
आता तुम्ही या दिंडीमध्ये प्रवृत्त कुणामुळे झालात?
हं. मी प्रवृत्त माझ्या नणंदबाईमुळे आणि भाच्यामुळे झाले.
अच्छा.
हं.
बच्च्याचं नाव काय?
सुमित गणपतराव मोरगे.
अच्छा.
हं.
तर तुम्हाला या संपूर्ण दिंडीमध्ये, वारीमध्ये काय काय वेगळं पण जाणवलं तुम्हाला?
हं. हं.
आता अनेक गरीब, श्रीमंत, अठरा पगड जातीचे, तरुण, लहान मुलं, म्हातारे माणसं, तर तुम्हाला काय जाणवतं?
हं. ते कसं चालतात त्यांचं म्हणजे खूप कष्ट राहतात ते, आणि डोक्यावर वज्ज वगैरे घेऊन चालतात ते, आणि पावसात ही म्हणजे थांबत वगैरे नाहीत.
हं. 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 तुम्हाला या दिंडीमध्ये आठ दिवसात कधी पावसात भिजण्याचा योग आला का?
हम्म, आला होता.
आता तुम्ही म्हणजे पावसात न भिजलेले कधी, मग त्यामुळं सर्दी पडस काही झालं नाही.
नाही झालं काही. हम्म.
तर एकंदरीत आता आठ दिवस झाले, आणखीन एक पाच दिवस राहिलेत, तर तुम्हाला पुढच्या वर्षी परत यावं वाटतंय का कसं?
हम्म. हम्म. यावं वाटतंय नक्कीच, परंतु संसारातनं वेळ भेटला तर नक्कीच.
अच्छा. मग आता वेळ कसा काय काढला संसारात?
आता वेळ असंच <laughs> काढ.
ठीक आहे. तर जेवण किंवा आता आपल्याला गावाकडची आठवण वगैरे असं कधी घडतंय का म्हणजे?
हम्म. तसं काही
हं. किंवा बाबा आपल्याला गावाकडची आठवण येते, करमत नाही, अचानक आपण एखाद्या वेळेस गावाला गेलो आणि अपेक्षेपेक्षा जास्त दिवस राहण्याचा योग आला तर आपण काय म्हणतो, नाही कडे आपल्याला जायचं इकडे गावाकडं, असं असं ह्या दिंडीमध्ये कधी कंटाळल्यासारखं झालं का?
तसं काहीच नाही झालं दिंडीमध्ये.
अच्छा. तर तुम्ही दुसऱ्या आजी असतील, ताई असतील, मुली असतील, त्यांना काय सांगू इच्छिता दिंडीबद्दल?
हम्म.
की लोकांनी दिंडीमध्ये का सहभागी व्हावं?
म्हणजे एक वेगळा आनंद
हा,
म्हणजे हे होत आहे, ते आनंद घेण्यासाठी येऊ शकतात.
आता जेव्हा तुम्ही पायी चालता तेव्हा गप्पा गोष्टी करत चालता का काही नामस्मरण करत चालता?
हं. गप्पा गोष्टी नाही करत, नामस्मरण.
हा, म्हणजे नामस्मरण करता.
हं. हं.
मग कधी टाळ वगैरे गळ्यामध्ये अडकून काही टाळ वाजवणं किंवा एखाद्या कीर्तन ऐकण्याचा वगैरे योग आला का ह्या दिंडीमध्ये?
कीर्तन ऐकलं म्हणजे थांबल्या ठिकाणीच.
अच्छा, तर कीर्तनामधून काय आनंद मिळतो किंवा भजनातून काय आनंद मिळतो?
हं. ते पण खूप असं हे आहे. हं. हं.
एकंदरीत या सर्व गोष्टीचा विचार करत असताना की तुम्ही तुमच्या ननंदबाई आणि तुमचे भाचे यांच्यामुळं प्रवृत्त झालात आणि तुम्हाला एक मानसिक आनंद आणि समाधान मिळतोय, तर वृद्धापकाळातच लोकांनी दिंडीत जेव्हा की आता थकलेत त्याच काळात दिंडीत जावं का युवकांनी, युवतींनी, नवीन लग्न झालेल्यांनी दिंडीमध्ये जावं, तुम्हाला काय वाटतंय?
हं. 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 तसं तसं एजचं काहीच हे नाही, सगळे जाऊ शकतात तसं एज.
हम्म. अच्छा,
हं.
मग कधी घरचं कसं असतंय, आपल्या मनाचा सारखा स्वयंपाक वगैरे असतो, मग या ठिकाणी तुम्ही स्वयंपाक करता का स्वयंपाक करणारी सगळी टीम तयार आहे?
हं. स्वयंपाक करणारे आहे ते.
अच्छा, तर एकंदरीत पंढरपूरची अगोदर तुम्ही पंढरपूरला कधी आलतात का?
हं. हो, आलो होतो.
बर, आणि आळंदीला?
हं. आळंदीलाही आलो होतो.
आता ह्या पूर्ण दिंडीमध्ये तुम्ही सुरुवात म्हणजे तुळजापूर, देवदेव कुठले कुठले केले?
हं. आम्ही सुरुवातीला तुळजापूर, pandharpur आणि मोठा महादेव.
अच्छा, मोठा महादेव म्हणजे अच्छा, शिखर शिंगणापूर.
आणि पुन्हा नंतर आळंदी. हं.
आणि लोक म्हणतात की जेव्हा आळंदीहून दिंडी निघते त्यावेळा ते शिखर कळस हलतो, तुम्ही बघितलं का?
हं. कळस हलतो. हं. ते मात्र फार क्वचित दिसते, क्वचित लोकांनाच दिसते ते.
अच्छा.
खूप अ, ह्याच्यामध्ये.
हं.
हं.
आणि या गर्दीमध्ये आता प्रचंड गर्दी असते, तर गर्दीमुळं कधी वाटतंय का की आपण नको बाबा जायला, म्हणजे असं कधी?
हं. तसं तसं काही नाही वाटत.
अच्छा, तर मित्र हो, ही पंढरीची वारी आपण वेगवेगळ्या लोकांचे अनुभव घेतले, आपण पाहतो वेगवेगळ्या चॅनलवर वगैरे या वारीची महिमा सांगितली जाते. तुम्ही कधी टीव्हीवर पंढरपूरच्या वारी संदर्भात कधी गेल्या वर्षी या दोन वर्षी ऐकलं का? ते ऐकलेलं, ते पाहिलेलं आणि प्रत्यक्षात अनुभव यामध्ये काय जाणवतंय?
प्रत्यक्षात अनुभव केल्याशिवाय ते पाहिलेलं क- हे होत नाही असं आहे.
अच्छा,
हं.
तर धन्यवाद. आपण आपले अनुभव, आपले जे अध्यात्मात तुम्ही गुरुमंत्र वगैरे घेतलेला आहे का?
हम्म. हम्म, हम्म.
तर गुरुमंत्राबरोबरच दिंडी, कुलदैवत कुठलं तुमचं?
हम्म. आमचं सिद्धेश्वर, कांगटी सिद्धेश्वर, आंध्र कांगटी सिद्धेश्वर.
कुठलं सिद्धेश्वर? कांगटे सिद्धेश्वर.
हम्म.
तर मित्र हो, आपल्याला मंत्राची महिमा, सत्संगाची महिमा असे वेगवेगळे अनुभव ताईंनी आपल्याला गुणगुणे ताईंनी सांगितलेले आहेत. मी Marathwada Neta यूट्यूबच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. नमस्कार.